मनोज जरांगे पाटील. सविस्तर माहिती. मनोज जरांगे पाटील हे महाराष्ट्राच्या मराठा आरक्षण आंदोलनाचे सध्याचे सर्वात प्रमुख आणि आक्रमक नेते आहेत. त्यांच्या उपोषणामुळे आणि ठाम भूमिकेमुळे मराठा आरक्षणाचा विषय पुन्हा एकदा राज्याच्या राजकारणाच्या केंद्रस्थानी आला आहे. वैयक्तिक आणि सामाजिक पार्श्वभूमी तपशील माहिती. जन्मगाव, मूळ स्थान मातोरी, जिल्हा बीड, महाराष्ट्र. सध्याचे वास्तव्य अंकुशनगर, तालुका अंबड, जिल्हा जालना. जन्म दिनांक 1 ऑगस्ट 1982. स्रोत भिन्नता दर्शवतात, परंतु 1 ऑगस्ट हा सामान्यतः नमूद केलेला आहे. शिक्षण 12वीपर्यंत शिक्षण सोडून सामाजिक कार्यात सक्रिय झाले. कौटुंबिक माहिती. पत्नी, 4 मुले, एक मुलगा आणि 3 मुली, आई-वडील आणि 3 भाऊ. आर्थिक स्थिती. सुरुवातीला एका हॉटेलमध्ये काम केले. वडिलोपार्जित 4 एकर जमीन होती, त्यापैकी 2 एकर जमीन त्यांनी आंदोलनासाठी विकली आहे, असे सांगितले जाते. सुरुवातीचा प्रवास. त्यांनी सुरुवातीला काँग्रेस पक्षाच्या युवा संघटनेत काम केले. त्यानंतर त्यांनी शिवबा संघटना या संस्थेची स्थापना केली. शिवबा संघटना आणि सुरुवातीचा संघर्ष. शिवबा संघटनेची स्थापना 2011. मराठा समाजाच्या प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी त्यांनी ही संघटना स्थापन केली. सुरुवातीची आंदोलने. मराठवाड्यात त्यांनी छोटे मोठे मोर्चे, रास्ता रोको आणि आंदोलने केली. 2013 मध्ये छत्रपती संभाजीनगर येथे काढलेला मोठा मोर्चा गाजला, ज्यात प्रमुख मुद्दे मराठा समाजाचे मागासलेपण, शेतकऱ्यांचे प्रश्न आणि तरुणांना आरक्षण मिळावे यासाठी त्यांनी संघर्ष केला. मराठा आरक्षण आंदोलनाचे केंद्र अंतरवाली सराटी. मनोज जरांगे पाटील यांचे नाव राज्यभर गाजले ते जालना जिल्ह्यातील अंतरवाली सराटी येथे केलेल्या उपोषणामुळे. 1. उपोषण आणि लाठीचार्ज. ऑगस्ट सप्टेंबर 2023. आमरण उपोषण. 29 ऑगस्ट 2023 रोजी त्यांनी अंतरवाली सराटी, जालना येथे मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी आमरण उपोषण सुरू केले. पोलीस कारवाई. 1 सप्टेंबर 2023 रोजी आंदोलकांवर पोलिसांनी केलेल्या लाठीचार्जमुळे हे आंदोलन अधिक तीव्र झाले आणि जरांगे पाटील हे मराठा समाजाचा एक आक्रमक चेहरा म्हणून उदयास आले. 2. प्रमुख मागण्या. जरांगे पाटील यांची मुख्य मागणी आहे की मराठा समाजाला OBC प्रवर्गातून आरक्षण देण्यात यावे. त्यांच्या प्रमुख मागण्या खालीलप्रमाणे आहेत. 1. मराठा समाजाला सरसकट कुणबी प्रमाणपत्र मिळावे. 2. ज्यांच्याकडे कुणबी असल्याच्या नोंदी सापडल्या आहेत त्यांच्या सगेसोयऱ्यांना रक्ताच्या नात्यातील तातडीने कुणबी प्रमाणपत्रे द्यावीत. 3. हैदराबाद गॅझेटमध्ये जुने दस्तऐवज मराठा समाजाचा कुणबी म्हणून उल्लेख असल्याने त्या आधारावर आरक्षणाची अंमलबजावणी करावी. 4. मराठा आंदोलकांवर दाखल करण्यात आलेले सर्व राजकीय गुन्हे तातडीने मागे घ्यावेत. मुंबईकडे कूच आणि माघार. मुंबईतील आंदोलन. मराठा आरक्षणासंदर्भात सरकारकडून त्वरित निर्णय होत नसल्याने त्यांनी चलो मुंबईचा नारावेळा मोठा मोर्चा काढला. आझाद मैदानावर उपोषण. उपोषण आणि प्रचंड जनसमुदायाच्या दबावामुळे सरकारने त्यांच्या काही मागण्या मान्य करण्याचा निर्णय घेतला. सरकारने सगेसोयऱ्यांना कुणबी प्रमाणपत्र देण्यासाठी कार्यप्रणाली निश्चित करण्याचा आणि आंदोलकांवरील गुन्हे मागे घेण्याबद्दल सकारात्मक पावले उचलण्याचा शासन निर्णय GR जारी केला.
राजकीय आणि सामाजिक प्रभाव. राजकीय दबाव. जरांगे पाटील यांच्या आंदोलनामुळे राज्यातील सर्व प्रमुख राजकीय पक्ष आणि सरकारवर मोठा दबाव निर्माण झाला आहे. ग्रामीण भागातील पाठिंबा. त्यांचे आंदोलन हे मोठ्या प्रमाणात ग्रामीण भागातील मराठा तरुणांमध्ये लोकप्रिय आहे, ज्यामुळे त्यांना प्रचंड जनसमुदायाचा पाठिंबा मिळतो. ओबीसी समाजातून विरोध. मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण मिळाल्यास आपल्या आरक्षणावर परिणाम होईल, अशी भीती ओबीसी समाजाला वाटत असल्याने या मागणीला ओबीसी नेत्यांकडून तीव्र विरोध होत आहे.